जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या 339व्या पालखी सोहळ्याला कालपासून या देहूनगरीत मोठ्या प्रमाणात आनंदात साजरा करण्यात येत आहे. हे होत असताना या पालखीचं जे काल मुक्काम जे आहे ते काल देवरवाड्यातून ज्यावेळेस ते बाहेर पडले त्याच्यानंतर पहिला मुक्काम जो आहे तो इनामदारवाड्यात झाला आणि आज जे पालखी ती पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. मात्र या दरम्यान देहू ते पिंपरी चिंचवड या दरम्यान एक जो दर्गा आहे तो अनगडशहा बाबाचा दर्गा म्हणून ओळखला जातो आणि तिथे पहिला विसावा जो आहे पालखीचा तो होणार आहे. आपण इथे जे मुस्लिम समाजाचे काही लोक आहेत त्यांच्यासोबत चर्चा करून घेऊ की ह्या दर्ग्याचं महत्त्व काय आहे.
आजचा जो या ठिकाणी पालखी सोहळा पंढरपूरकडे निघालेला आहे. तत्पूर्वी काल या ठिकाणी इनामदार वाड्यामध्ये संत तुकारामांचा जन्म झालेला आहे, नारायण महाराज यांचा जन्म झालेला आहे आणि नारायण महाराज यांनी या पालखी सोहळ्याला 1699 मध्ये आरंभ केलेला आहे. तेव्हापासून आज अखेर 339वा हा पालखी सोहळा चालू आहे. आज आम्ही या ठिकाणी, माझं नाव बशीर खान हसन मुलानी, अनगडशहा बाबा यांचे आम्ही सेवेकरी आहोत आणि या ठिकाणी हिंदू आणि मुसलमान या आणि गावातील सर्व जाती धर्माचे लोक या पालखीला पाठवणी करण्यासाठी पंढरपूरकडे पाठवणी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
आज जी पालखी आहे ते पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. मात्र आपण यांच्यासोबतही चर्चा करू, काय नातं होतं तुकाराम महाराजांचं आणि अनगडशहा बाबा?
याच देही याची डोळा पाहू मुक्तीचा सोहळा. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा 339वा पालखी सोहळा संपन्न होत असताना आज या ठिकाणी अनगडशहा बाबा या ठिकाणी अभंग आरती स्थान आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी खांद्यावरती पालखी येते, या ठिकाणी अभंग आरती होते आणि मग पालखी पंढरपूरकर मार्गस्थ होते. त्यात आम्ही सर्व मुस्लिम बांधव, गावातील सर्व समाज, हिंदू असो, मुस्लिम असो, इतर धर्मीय असो, सर्व या ठिकाणी येतात. या ठिकाणी अभंग आरती होते. सर्व या पालखी सोहळ्याला
निरोप देतो.
पण या स्थळाचं काय महत्व आहे, ज्याचा पहिला विसावा जो आहे पंढरपूरकडे पालखी जाताना इथे काय महत्व आहे त्या विसाव्याचं?
निरोप देतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि सूफी संत अनगडशहा बाबा यांचे मैत्रीपूर्ण जे संबंध होते, जे नाते होते, जगद्गुरु संत तुकाराम महाराज हे पंढरपूरकर मार्गस्थ होत असताना गावाची जी जबाबदारी आहे ती अनगडशहा बाबांच्या खांद्यावरती सोडतात की मी या ठिकाणी पंढरपूरकर रवाना होत आहे, तुम्ही गावावरती दुवा द्या, लक्ष ठेवा, अशी एक भावना याच्यातून मिळते.
काय सांगणार सर, काय अभंग आहे जे अनगडशहा बाबावरती लिहिलेलं आहे?
जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपले साधू तेथे ओळखावा देव तेथीच जाणावा. या ठिकाणी 339वा हा पालखी सोहळा मार्गस्थ पंढरपूरकडे मार्गस्थ होत असताना या ठिकाणी पहिला विसावा.
काय सांगणार, अनगडशहा बाबांनी पण हिंदीत काही लिहिलेलं आहे का?
अनगडशहा बाबांच्या प्रित्यर्थ संत तुकाराम महाराजांनी ज्यावेळेस मराठीतून अभंग लिहिले, त्याचप्रमाणे यांच्याशी ज्यावेळेस त्यांचा दोस्तीचं नातं झालं, स्नेहाचं, वात्सल्याचं, प्रेमाचं जे नातं निर्माण झालं, त्यावेळेस संत तुकाराम महाराजांनी हिंदीमधून अभंग लिहिलेला आहे. अल्लाह दिलावे अल्लाह खिलावे या उक्तीप्रमाणे संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांनी हिंदीमधून अभंगाची सुरुवात केलेली आहे आणि गाथेमध्ये आहे ती आम्ही गाथेचं पारायण दररोज करतो, करण्याचा प्रयत्न करतो.
खास अनगडशहा बाबावरतीही त्यावेळेस तुकाराम महाराजांनी काही अभंग लिहिलेले होते. आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत. सर, काय सांगा, हिंदू मुस्लिमेचं प्रतीक म्हणून हे एक स्थळ ओळखलं जातं. काय नातं होतं, कशा पद्धतीनं सर्व गुन्ह्या गोविंदांनी इथं नातं?
जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि अनगडशहा बाबा, हे अनगडशहा बाबा हे 14 टाळकरीपैकी एक तुकाराम महाराजांचे टाळकरी होते. ते सतत त्या मंदिरात भजन कीर्तनासाठी हजर राहायचे आणि इथून जाताना पंढरपूरकडे निघताना पालखी इथं प्रथम अभंग आरती स्थान म्हणून ओळखलं जातं.
राज्यात सगळे हिंदू मुस्लिमचे भांडणं चालू आहे, मात्र इथे गोन्या गोविंदाने त्या काळी तुकाराम महाराज आणि अनगडशहा बाबाचे एक मैत्रीपूर्ण नाते होते. काय सांग?
त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर आता हिंदू आणि मुस्लिम धर्म एकत्र होऊन या ठिकाणी सगळ्या प्रकारची कामं करतात. कुणाचे लग्न असो, कोणाचं काही सोहळा असो, त्या ठिकाणी हे प्रत्यक्ष सगळ्यासाठी हजर राहतात. आता यांचा पालखी पुढं ढोलकीचा म्हणजे वाजवण्याचा बी मान असतो. हे प्रथम ते वाजवायला तिथून देवळातून पालखी निघाल्यानंतर हे मुस्लिम समाज सगळा तिथं वाजवीत येत असतो.
हिंदू आणि मुस्लिम समाजाचं एकतेचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनगडशहा बाबामध्ये पहिला पालखीचा विसावा हा इथे होणार आहे. इथे आरती झाल्यानंतरच पालखी जी आहे ते पंढरपूरकडे रवाना होणार आहे. दिलीप कांबळे, saam TV, mawal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.